शिंदे सरकारने एस टी कर्मचाऱ्यांना फसवलं म्हणून एस टी कर्मचारी आता मतदानावर बहिष्कार टाकत आहेत. या सरकारविरुद्ध एस टी कर्मचाऱ्यांत अत्यंत रोष आहे. बैठकीमध्ये मान्य झालेल्या मागण्या देखील एस टी कर्मचाऱ्यांना लागू झालेल्या नाहीत, त्यामुळे एस टी कर्मचारी संतापलेले आहेत. मागण्या मान्य झाल्यानंतर अशा प्रकारचे बॅनर लावण्यात आलेत आणि त्यामध्ये क्लिअर उल्लेख आहे की एस टी कर्मचाऱ्यांना दोन हजार वीस पासून पगारवाढ मान्य करण्यात आली, पण प्रत्यक्षात मात्र एस टी कर्मचाऱ्यांना दोन हजार चोवीस पासूनच पगारवाढ देण्यात येत आहे. बैठक झाल्यानंतर सर्व संघटना गुलाल उधळून आनंद व्यक्त केला, परंतु बैठक झालेल्या काही दिवसातच सर्व एस टी कर्मचाऱ्यांना कळाले की हे सरकार एस टी कर्मचाऱ्यांना काहीही द्यायला तयार नाही. त्यामुळे प्रत्येक एस टी कर्मचारी सोशल मीडियावर लिहित आहे की आम्ही आता सर्वजण आपल्या कुटुंबासोबत या मतदानावर बहिष्कार टाकत आहोत. या बहिष्काराचा फटका या सरकारला भोगावा लागेल, कारण एस टी कर्मचारी कमी नाहीयेत. एस टी कर्मचाऱ्यांची संख्या महामंडळामध्ये ऐंशी हजाराच्या वर आहे आणि प्रत्येकाच्या कुटुंबातले दहा सदस्य जरी पकडले तर संपूर्ण एस टी कर्मचाऱ्यांचा परिवार हा दहा लाखांच्या आसपास जातो. त्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांना फसवणं हे सरकारला महागात पडणारं आहे. सध्या एस टी महामंडळ फायद्यात आहे, परंतु एस टी कर्मचाऱ्यांचा महामंडळ देखील विचार करत नाही. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात एस टी कर्मचारी पुन्हा संपावर जाणार आहेत, अशा प्रकारची भूमिका एस टी कर्मचाऱ्यांमध्ये घेताना दिसत आहे. कृती समितीतील नेते श्रीरंग बरगे यांनी देखील अशा प्रकारचे वक्तव्य केलेले आहेत. एस टी कर्मचाऱ्यांचं म्हणणं आता एवढंच आहे की जे मान्य केलेले आहे ते तरी एस टी कर्मचाऱ्यांना त्या तारखेपासून देण्यात यावे, अन्यथा संघर्ष अटळ आहे. जर येणाऱ्या काळात आंदोलन नाही झालं किंवा संप नाही झाला तर हे सर्व एस टी कर्मचारी त्यांच्या कुटुंबासोबत विधानसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकणार आहेत.